थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम खाण्याचा बेत असेल तर किती छान. आज मी तुमच्याबरोबर अशीच एक रेसिपी शेअर करणार आहे, टम्म फुगलेली बटाट्याची पुरी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे एक बाउल. त्याच्यामध्ये 1 वाटी रवा घाला व गरम पाणी 1 वाटी घाला आणि ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्या आणि 10 मिनिटांसाठी ते झाकून ठेवा. 10 मिनिटांनंतर पुन्हा ओपन करून व्यवस्थित मिक्स करा व उकडलेला बटाटा 1 वाटी घाला, चिली फ्लेक्स 1 चमचा घाला, जिरा 1 चमचा घाला, बडीशेपची पावडर 1 चमचा घाला, धनिया पावडर 1 चमचा घाला व कोथिंबीर बारीक चिरून घाला, कसुरी मेथी 2 चमचा. कसुरी मेथीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे तुम्ही हळद पाव चमचा व ओवा 1 चमचा घाला. हातावर थोडासा चोळून घालायचा आहे. 1 चमचा मीठ घाला व हे सर्व जिन्नस एकत्र व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घाला व 1 चमचा तूप घाला आणि हे सर्व पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पीठ मळत असताना याच्यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाहीये. पीठ 2-3 मिनिटांमध्ये मळून होते. जास्त घट्ट पीठ मळायचं नाही, थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. हे पहा, असं 1 चमचा तेल घालून पिठाला तेल लावून घ्यायचं. असं केल्याने तळत असताना बटाट्याच्या पुरीला तेल कमी लागतं, तेलकट होत नाही. 5 मिनटं झाकून ठेवा. 5 मिनिटांनंतर थोडंसं मर्दून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. ह्या पुऱ्या खायला खूप छान मस्त अशा लागतात. बटाटा असल्यामुळे एकदम क्रंची अशा लागतात. हे पहा, मी व्हिडिओ दाखवत आहे त्या पद्धतीने एक छोटा गोळा घ्यायचा आणि पोळपाटाला थोडं तेल लावून घ्यायचं आणि पुरी लाटताना एकाच बाजूनी लाटायची, जेणेकरून तेलात टाकल्यानंतर पुरी खूप छान फुलते आणि टम्म अशी फुगते. तर हे पहा, मी लाटून घेतली. थोडी जाडसर अशी लाटायची. तेलामध्ये टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी लगेचच पुरी टम्म अशी फुगते. दोन्ही बाजूनी छान अशी मस्त अशी भाजून घ्या. इथे पुरी आपली बनवून रेडी आहे. अगदी झटपट कमी वेळेमध्ये बनणारी ही बटाट्याची पुरी आहे. मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. खूप छान मस्त अशी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आतूनही खूप मस्त अशी दिसत आहे. अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी ही पुरी आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी?